खेड तालुक्यात तळेगाव ते उरुळी कांचन दरम्यानची रेल्वे, पुणे नाशिक उन्नत महामार्ग, त्यासाठीचा रॅम्प, वाढीव जमीन अधिग्रहण अशा वेगवेगळ्या कारणांनी भूसंपादन करण्याचा सपाटा शासनाने लावलाय. पुणे नाशिक महामार्गावर रस्त्याच्या मध्यापासून अंतर ठरवून एकदा भूसंपादन आणि त्यातील अतिक्रमण कारवाई झाल्यानंतर पुन्हा आणखी काही मीटर अंतरावर काही भागात खुणा केल्या जात आहेत. त्यामुळे चिंबळी फाटा ते वाकी दरम्यान अनेक शेतकऱ्यांच्या तोंडचे पाणी पळाले आहे. नक्की अधिकारी कोणत्या प्रकल्पासाठी आणि किती अंतरावर खुणा करत आहेत याबाबत नागरिकात मोठा संभ्रम निर्माण झालाय. अनेक ठिकाणी भूसंपादन एका शेतकऱ्याचे आणि प्रत्यक्ष जागा दुसऱ्या शेतकऱ्याची अशा पद्धतीने खुणा केल्या जात असल्याचे धक्कादायक प्रकार समोर येत आहेत. शासन स्तरावरून हा सगळा सावळा गोंधळ सुरू असून खेड तालुक्यातील सामान्य जनता भयभीत आणि संभ्रमित झाल्याचे चित्र निर्माण झाले आहे. पुणे नाशिक महामार्गावर काही भागात भूसंपादनाची रुंदी 22.5 मीटरवरून 30 मीटरपर्यंत वाढवण्यात आल्याने शेतजमिनी, घरे आणि उपजीविकेवर थेट परिणाम होणार असल्याने मोठा संभ्रम निर्माण झालाय. पोलीस बळ घेऊन अधिकारी खुणा करून निघून जात असल्याचे अनेक शेतकरी सांगत आहेत.